Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Devendra फडणवीसांनी मध्यस्थ पाठवल्याचा दावा अनिल देशमुखांनी केला आणि राज्यभरात खळबळ उडाली. आतापर्यंत या प्रकरणात पडद्याआड असलेल्या समित कदमांनी माध्यमांसमोर येताच अनिल देशमुखांच्याच मागणीवरून गौप्यस्फोट केला. आता देशमुख म्हणत आहेत त्याप्रमाणे फडणवीसांनी ज्यांच्या माध्यमातून ऑफर दिली ते Samit Kadam नेमके कोण आहेत? Samit Kadam खरंच फडणवीसांचे निकटवर्ती आहेत की आणखी कुणाचे, तेच या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. शंभर कोटींच्या कथित वसुली प्रकरणावरून महाराष्ट्रातलं राजकारण पुन्हा एकदा ढवळून निघाले. माजी गृहमंत्री आणि शरद पवार गटाचे आमदार अनिल देशमुखांनी devendra fadnavis यांच्यावर पेनड्राईव्ह बॉम्ब टाकत एका मध्यस्थाचं नाव घेतलं. त्यामुळं अनिल देशमुखांच्या नव्या दाव्यामुळं शांत झालेलं हे प्रकरण पुन्हा एकदा पेटलंय. त्यावरूनच तो मध्यस्थ कोण अशी चर्चा राज्यभरात रंगली आहे. आता या प्रकरणात अचानकपणे नाव पुढे आलेले Samit Kadam नेमकं कोण आहेत तेही जाणून घेऊयात. Samit Kadam वस्त्रोद्योग महामंडळाचे माजी उपाध्यक्ष आहेत. दोन हजार अठरा मध्ये त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. त्याचबरोबर विनय कोरेंचा पक्ष जनसुराज्य पक्षाच्या युवा आघाडीचे ते प्रदेशाध्यक्ष आहेत. देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्तीय म्हणून सुद्धा ते परिचित आहेत. सांगली मिरजच्या राजकारणात यांची राजकीय पार्श्वभूमी देखील आहे. त्यांचे वडील बाळासाहेब कदम हे मिरजचे माजी नगराध्यक्ष होते. काँग्रेस नेते शिवाजीराव देशमुख यांचे समर्थक म्हणून त्यांच्या वडिलांची ओळख होती. समित कदमांना मोठी पोलीस सुरक्षाही आहे. वाय दर्जाची पोलीस सुरक्षा दिली त्या दोन हजार बावीस नंतरच्या काळापासून आजपर्यंत हा चर्चेचा विषय झालाय. आता वादाचा मुद्दा पहा. समित कदमांचे हे तीन फोटो. पहिला फोटो आहे Samit Kadam आणि देवेंद्र फडणवीसांचा, ज्यात Samit Kadam फडणवीसांचे स्वागत करताना आणि निवेदन देताना दिसत आहेत. त्याचबरोबर उत्सव काळातला फोटोही व्हायरल केला जातोय. Samit Kadam यांच्या पत्नी फडणवीसांना राखी बांधतानाचा फोटो सध्या व्हायरल केला जातोय. यावरूनच Samit Kadam आणि फडणवीसांचे घनिष्ठ संबंध आहेत असंच व्हायरल फोटोमधून दाखवण्यात येत आहे. तर दुसरा फोटो आहे शरद पवार आणि समित कदमांचा. हा फोटो जुना असल्याचं दिसतंय, कारण याच फोटोत दिवंगत काँग्रेसचे नेते पतंगराव कदम ही दिसत आहेत. तिसरा फोटो आहे aditya thackeray आणि Samit Kadam यांचा. anil deshmukh, चित्रा वाघ आणि केशव उपाध्ये यांनी हे फोटो समोर आल्यानंतर आता हे तिन्ही फोटो भाजप आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून व्हायरल केले जात आहेत. पण समित कदमांची या प्रकरणात एंट्री कशी झाली तेही पाहूयात. देवेंद्र फडणवीसांनी समित कदमांच्या माध्यमातून ऑफर दिली असा दावा अनिल देशमुखांनी केला होता. या संदर्भातील व्हिडिओ पुरावा असल्याचाही देशमुखांनी दावा केला होता. त्यानंतर समित कदमांनीच पुढे येत अनिल देशमुखांचं डोकं फिरले म्हणत सर्व आरोप खोडून काढले.
तीन वर्षापूर्वी anil deshmukh यांनीच बोलावल्यानं शासकीय निवासस्थानी जाऊन भेट घेतली होती. संबंधित प्रकरणात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि devendra fadnavis यांना अडचणी सांगून मदत करण्याची देशमुखांनी माझ्याकडे विनंती केली होती, असा दावा कदम यांनी केलाय. याशिवाय या प्रकरणात देवेंद्र फडणवीसांचा कसलाही संबंध नाही असं स्पष्टीकरणही Samit Kadam यांनी दिलंय. महाविकास आघाडीचं सरकार असताना आणि anil deshmukh गृहमंत्रीपदी असताना याच शंभर कोटींच्या कथित वसुली प्रकरणावरून देवेंद्र फडणवीसांनी घेरलं होतं. आता anil deshmukh त्याच मुद्द्यावरून सत्तेत असणाऱ्या फडणवीसांना पुन्हा केंद्रस्थानी आणत मोठमोठे दावे करताना दिसून येत आहेत. uddhav thackeray, aditya thackeray आणि anil परबांसह पवारांविरोधात खोटी प्रतिज्ञापत्र सादर करण्यासाठी फडणवीसांनी दबाव आणला असा खळबळजनक दावाही देशमुखांनी केलाय. रोज एक पत्रकार परिषद घेत अनिल देशमुखांनी फडणवीसांना निशाण्यावर ठेवलंय. तर Samit Kadam यांनी असं कोणतं काम केलंय, त्यांना वाय दर्जाची सुरक्षा का देण्यात आली आहे, devendra fadnaviसांनी आणखी कोणा कोणाला सुरक्षा दिली, हे सर्व खोदून काढू म्हणत या वादात संजय राऊतांनीही उडी घेतली आहे. एक प्रकारे ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हे प्रकरण तापवलं जात आहे. आता यामागे कोण आहे? महाविकास आघाडीच्या सत्ताकाळात आक्रमक झालेले devendra fadnavis आता हे प्रकरण संयमानं का घेत आहेत, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. या व्हिडिओ तिथेच थांबूयात. या शंभर कोटींच्या वसुली प्रकरणामुळे अनिल देशमुखांसह महाविकास आघाडी सरकार अडचणीत आलं होतं. आताही अगदी तसंच devendra fadnavis आणि महायुतीच्या सरकारला खिंडीत गाठण्याचा प्रयत्न होतोय असं तुम्हाला वाटतंय का? ते आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. ताज्या घडामोडींसाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.